माझं पूर्ण नाव साहेबराव ज्ञानोबा मुळे.
राहणार?
राहणार अंकोली.
तालुका जिल्हा लातूर. तर बाप्पा, आज तारीख आहे 23 जुलै 2024.
24.
बरोबर आहे. हे किती आहे आपलं एकर टोटल सोयाबीन?
ही 5.5 एकर.
5.5 एकर आहे. आणि लागण तारीख काय याची आपली?
लागण तारीख आहे 15. 15 जून.
15. म्हणजे साधारणतः आज 38 दिवस झाले आपल्या सोयाबीनला, बरोबर आहे.
39.
आणि सोयाबीन दाखवा जरा कसं आहे फुटवा वगैरे.
सोयाबीनचं कुठं आहे?
फुटवा वगैरे हे एकच झाड आहे, है ना?
हो.
फुटवा नंबर एक आहे आणि सध्या फुलाच्या अवस्थेमध्ये आहे सगळं सोयाबीन. बाप्पा, हे सोयाबीन जात कोणते?
सोयाबीनची जात 612.
612 आहे. बर, तुम्ही हे आपलं ग्रीन प्लॅनेटचे जे ग्रो, नायट्रो किंग आणि 1919 फवारलं, याचा काय फरक वाटतो तुम्हाला?
त्याच्यात फरक म्हणजे झाडाची म्हणजे उंची आणि
उंची. पानं.
पानाची रुंदी.
पानाची रुंदी पण वाढलेली आहे. आणि फुटवा?
फुटवा भरपूर आहे.
फुटवा भरपूर झाला आहे, बरोबर आहे. आणि आज जर आपण विचार केला
एका झाडाला बघायला जर गेलं तर भरपूर फुटवा आहे.
बरोबर, फुटवा आहे आणि फुलाची लागण जी आहे ती पार बुडापासून ते आपण इथे शेंड्यापर्यंत, तुमच्या या बोटापर्यंत तिथपर्यंत फुल लागले, बरोबर आहे.
फुलाची लागण. शेंड्यापर्यंत.
फक्त एकच फवारणी केली आपण.
एक.
आणि आपला ऊस किती आहे बाप्पा?
ऊस 10 एकर आहे.
10 एकर. तर 10 एकर ऊसाला तुम्ही आता डोस टाकला आणि फवारणी पण केली आहे.
हो.
डोस कुठला कुठला टाकला आणि काय फवारणी केली आहे?
डोस प्रोमचा.
आपलं ग्रीन प्लॅनेटचं प्रोम पोटॅश, भूमी पॉवर आणि रासायनिकमध्ये दोन घटक तुम्ही वापरलेत, म्हणजे एक 30% रासायनिक खत, 70% आपलं वापरले.
हां, पोटॅश, भूमी पॉवर. हो. हां.
आणि फवारणी किती केलं त्याला?
फवारण्या दोन.
कुठलं कुठलं फवारलं?
आपल्या काय ना, ग्रो,
ग्रो, ग्रो, नायट्रो किंग 1919 आणि स्पेडाल 90.
1919. हां.
ऊसामध्ये काय फरक आहे?
त्याच्यामध्ये युरिया मिक्स केला.
Nano urea.
हो.
हां, नॅनो युरिया मिक्स केला तर काय फरक आहे ऊसामध्ये?
ऊसामध्ये बघायला गेलं तर जूनमध्ये 1 जूनला जर ऊस बघितला तर मोडण्याच्या अवस्थेत होता.
हां. बर.
आज जर ऊस बघायला गेलं 6 7 7 7 कांड्यावर ऊस आहे.
6-7 कांड्या ऊस आहे. आता आपण ऊस बघितलेला आहे, बरोबर आहे.
हो.
आता पाऊस चालू आहे कंटिन्यू, पाऊस बंदच नाही आपल्याकडे.
बंद नाही.
आज आपल्या जमिनीला सुद्धा वापसा नाही, नसताना सुद्धा आपण आज इथं आहेत पावसामुळे सुद्धा, बरोबर आहे.
वापसा नाही.
तर एकूण तुम्ही समाधानी आहेत?
हो.
जे इतर शेतकरी आहेत जे 100% फक्त रासायनिकच वापरतात त्यांना काय संदेश द्याल?
रासायनिक. त्यांना मी एवढं सांगेन की जे जैविक खत आहे वापरून आपल्या पीकवाढीसाठी त्याचा म्हणजे भरपूर फायदा आहे.
बाबा, तुम्ही किती वर्षापासून वापरता आपले प्रोडक्ट?
ते जवळपास 7 ते 8 वर्ष झाले.
7-8 वर्षापासून आपले प्रोडक्ट वापरताय. ओके, धन्यवाद.
सोयाबीन असेल, हरभरा असेल, ऊस असेल, ज्वारी असेल, गहू असेल.
हां, सर्वच पिकांसाठी, सर्वच पिकांसाठी.